आज आपल्यासोबत आहेत जय भीम ब्रिगेडचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट प्रतीक बाळासाहेब कर्डक सर. नमस्कार.
नमस्कार सर्वांना, सविनय जय भीम. मी ॲडव्होकेट प्रतीक बाळासाहेब कर्डक, कार्याध्यक्ष जय भीम ब्रिगेड.
सर, बहुजन समाज संवाद मेळाव्याबद्दल काय सांगाल?
मागच्या 5 वर्षापूर्वी नाशिकमध्ये जय भीम ब्रिगेड नावाची एक अतिशय सुंदर अशी संकल्पना अनेक समाज बांधव आंबेडकरी चळवळीमध्ये, बहुजन चळवळीमध्ये काम करणाऱ्या अनेक लोकांशी चर्चा करून आणि सगळ्यांच्या सहभागाने जय भीम ब्रिगेडची स्थापना आपण नाशिकमध्ये केली. जय भीम ब्रिगेडने मागच्या कालावधीमध्ये अनेक आर्थिक सक्षमता अभियान राबवलीत. त्या अभियानांमधनं अनेक लोकांना उद्योजक बनवण्यामध्ये जय भीम ब्रिगेड यशस्वी झालेली आहे. हाऊसिंगवरती आपण एक मोठं काम करतोय, जे अतिशय बिलो पॉवर्टी लाईन असलेला जो दलित, आदिवासी, भटके विमुक्त समाज आहे, त्यांच्या घरांचा प्रश्न ह्या देशामध्ये, ह्या शहरामध्ये, ह्या राज्यामध्ये अत्यंत असा गंभीर आहे. आपण सक्सेसफुली मागच्या 5 वर्षामध्ये अनेक लोकांना विविध गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत, शासनाच्या ज्या योजना आहेत, त्यांच्यामधून आपण घरं बांधून देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. आणि आता एक नवीन संकल्पना घेऊन आम्ही आपल्याकडे येत आहोत, ती म्हणजे बहुजन समाज संवाद मेळावा व स्नेहभोजन.
सर, या मेळाव्याचं उद्देश नेमकं काय आहे?
सो बेसिकली जर आपण बहुजन समाज बघितला तर तो काय एक होमोजेनस ग्रुप नाहीये, it is a heterogeneous group. अनेक विचारांचे, अनेक विविध महापुरुषांना मानणारे आणि अनेक जाती, अनेक संस्कृती असलेले सगळ्या लोकांचा तो एक समूह आहे. आणि नेहमीच एक असं वाटायचं की प्रत्येक जण काम करतोय समाजामध्ये समानता आणण्यासाठी, न्याय मिळण्यासाठी, स्वातंत्र्य टिकवण्यासाठी प्रत्येक जण काम करतोय, परंतु there has to be some platform की जिथे सर्वजण एकत्र येणार. जसं नद्यांचा एक संगम बनतं त्या पद्धतीने सगळ्यांनी एकत्र येऊन तिथे काम केलं पाहिजे आणि एक प्लॅटफॉर्म निर्माण करायची एक बऱ्याच लोकांची अशी एक डिमांड होती. आणि मग त्याच्यातनंच एक आपल्याला लक्षात आलं की जर आपल्याला एकत्रित सगळ्यांना करायचं असेल then there it has to be first a non political platform, second it has to be a platform which will just be a facilitator, म्हणजे जो फक्त एक फॅसिलिटेटरचं काम करेल. जसं आपण टेड टॉक्स बघतो, जसं आपण जॉस टॉक्स बघतो की एक जस्ट अ प्लॅटफॉर्म. आणि मग अशा पद्धतीने जर तुम्ही बघाल तर ह्या मेळाव्याचा उद्देश एकच आहे की जेवढाही नाशिक शहर व जिल्ह्यामध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारा माणूस आहे, तो ज्येष्ठ असेल, तो तरुण असेल, तो आजी माजी नेता असेल, पदाधिकारी असेल, कार्यकर्ता असेल, तो प्रोफेशनल असू शकतो, डॉक्टर्स असतील, ॲडव्होकेट असतील, ह्या सगळ्यांचे गेट टुगेदर घडवून आणणे हा त्याच्या मागचा महत्वाचा एक उद्देश आहे.
सर, बहुजन समाज संवाद मेळावा याचं वैशिष्ट्य काय आहे?
मेळाव्याचं वैशिष्ट्य असं आहे की 1 जानेवारी 1818 साली ह्या भारत देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये अतिशय शौर्याने लढल्या गेलेलं एक युद्ध आहे. त्याला आम्ही युद्धच म्हणू, लढाई म्हणणार नाही. ते युद्ध म्हणजे अगदी 500 लोकांनी 28,000ची फौज हरवली. आपण स्पार्टन्स नेहमी कौतुक करतो, स्पार्टा नावाचा जो देश होता, 300 नावाचा जो मूवी आला होता, आपण त्यांचं कौतुक करतो. पण ही लढाई अगदी आपल्या देशात नाशिक शहरापासून काहीशे किलोमीटरच्या अंतरावरती ही लढाई झाली. 500 लोकांनी 28,000 लोकांना हरवलं. आणि ते का शक्य झालं? Because they were united. कशासाठी युनायटेड होते ते? तर ते आत्मसन्मानासाठी.
सगळ्यांचा एक कॉज होता, एक त्यांचा जो उद्देश होता तो एक होता की आम्हाला आत्मसन्मान पाहिजे. जो सामाजिक अत्याचार आमच्यावरती होतोय त्याच्या विरोधात सगळे एकत्र झाले आणि मग तो जो स्पिरिट, जो करेज आला, जे शौर्य आलं, त्याच्यातून ती लढाई ती जिंकण्यात आली. त्याच्यानंतर आपण पुढे बघूयात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 साली भीमा कोरेगावचा जो विजयस्तंभ आहे, जो स्तंभ ओरडून ओरडून सांगतोय की ही सदर जी कम्युनिटी ज्याला आपण दलित म्हणतो, ज्याला सो कॉल्ड शूद्र म्हणण्यात येतं, ते शूद्र असून ते लढाऊ कम्युनिटी आहे, त्याचं एक प्रतीक म्हणून तो स्तंभ तिथे उभा आहे आणि तो एक ऊर्जेचा स्थान आहे. आणि मग त्या निमित्ताने आपण हा संपूर्ण कार्यक्रम घडवून आणतोय, जेणेकरून लढाई तेव्हाही तीच होती, परिस्थिती तेव्हाही तीच आहे, आताही तीच आहे. फरक असा आहे, त्यावेळेस लढाई ह्या तलवारीच्या व्हायच्या, आता लढाई ही विचारांची आहे. आता तलवार घेऊन आपल्याला लढायचं नाहीये, पण आता आपल्याकडे संविधान आहे, संविधानाने दिलेले अधिकार आहेत, ते अधिकार टिकवण्यासाठी, ते अधिकार मिळवण्यासाठी आपली लढाई आहे. आणि त्यासाठी आपल्याला काय करायचंय तर we have to do a lot of constitutional work. संविधानाला अपेक्षित असलेला समाज आपल्याला निर्माण करायचा आहे आणि त्यासाठी जी लढाई आहे ह्या लढाईमध्ये सर्वांचा सहभाग अपेक्षित आहे. जेव्हा आपण बहुजन समाज म्हणतो त्याचाच अर्थ असो, बहुजन म्हणजे काय, मेजॉरिटी समाज, मेजॉरिटी. बहुजन हा शब्दाचा अर्थ सोपा आहे की मेजॉरिटी, जिथे मेजॉरिटी त्याला आपण बहुजन म्हणतो. आणि त्यामध्ये अजून महत्वाची गोष्ट जी बाहेर असं आम्हाला वाटतं की आली पाहिजे ती म्हणजे विविध क्षेत्रामध्ये काम करणारी लोक. बऱ्याचदा बघा आता कसं होतं, तुम्ही रेडिओमध्ये काम करता, बरोबर, आम्हाला रेडिओमध्ये येण्याची समजा इच्छा असेल, काय करायचं असेल, पण मला माहितच नाही की बाबा आपला माणूस रेडिओमध्ये काम करतोय तर मी तुमच्याकडे येणार कसं काय. असा बऱ्याचदा होतो ना, कोणाला तरी घर बांधायचंय, घर बांधण्यासाठी त्याला आर्किटेक्ट लागतोय. आपल्या जवळचा माणूस, अगदी आपल्या नात्यातला माणूस कुठेतरी कुठल्या तरी कंपनी अतिशय उत्कृष्ट असं आर्किटेक्टचं काम करतोय, परंतु आपल्याला ते माहीत नसतं. मग हे सगळं एक जेव्हा आपण गेट टुगेदर करतो, विचारांची देवाणघेवाण करतो, तो सामाजिक दृष्टीने, राजकीय दृष्टीने, सांस्कृतिक दृष्टीने आणि व्यवसायाच्या दृष्टीने पण बऱ्यापैकी आपल्याला फायदेशीर ठरतो.
सर, बहुजन समाज संवाद मेळावा घ्यावा याची कल्पना कशी सुचली?
So whenever there is diversity in any society, common minimum program is the only best way possible. जेव्हा जेव्हा समाजामध्ये विविधता असते तेव्हा एक कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊन आपल्याला पुढे चालायचं असतं आणि तो कॉमन मिनिमम प्रोग्राम जर आपल्याला आखायचा असेल तर पहिली गोष्ट आहे की आपल्यामध्ये संवाद झाला पाहिजे. You might have some different views, I might have some different views. जेवढी लोक तेवढ्या सगळ्यांचे व्ह्यूज, पर्स्पेक्टिव्ह वेगवेगळे असतात, परंतु हे सगळं जर आपल्याला एका कॉमन मिनिमम प्रोग्राम मध्ये बसवायचं असेल तर त्याचा एक बेस्ट पॉसिबल आहे की आपण एकमेकांशी बोललो पाहिजे. कोविड नंतर असंही ओव्हरऑल आपण बघतोय की कॉन्व्हर्सेशन कमी झालंय, सोशल मीडियामुळे पण आपण मोबाईलमध्ये जास्त बोलतो पण आपसापसात बोलत नाही. सो जो एक गेट टुगेदरचा जो कॉन्सेप्ट आहे तो इतकाच आहे की आपण एकमेकांशी जर बोललो आणि ते बोलणं, तो जो संवाद आहे हा जर आपला समाज हिताचा असेल तर 100% त्याच्यामधनं सकारात्मक दृष्ट्या समाजाच्या प्रगतीचा विषय त्याच्यामध्ये मांडला जातील. आणखी एक महत्वाचं वैशिष्ट्य ह्या कार्यक्रमाचं असं आहे की महार रेजिमेंटचे माजी सैनिक हे ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि फक्त उपस्थित नाही राहणार तर भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या प्रतिकृतीला ते मानवंदना देणार आहे. तोही एक बघण्यासारखा क्षण असणार आहे.
सर, या बहुजन समाज संवाद मेळाव्याच्या निमित्ताने तुम्ही नाशिककरांना काय आव्हान कराल?
मी संपूर्ण नाशिककरांना आणि प्रामुख्याने बहुजन चळवळीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला आणि आंबेडकरी चळवळीमध्ये ज्याने संपूर्ण आयुष्य समर्पित केलंय. आंबेडकरी चळवळीमध्ये एक शोकांतिका अशी आहे, 25, 30, 40 वर्ष लोकांनी घरदार सोडून समाज हितासाठी काम केलेलं आहे. ते करत असताना कुठेही मान भेटतो, कुठे अपमान होतो. ह्या सर्वांना माझी एक कळकळीची विनंती आहे की हा एक दिवस, ही एक दुपार 5 तारखेची, रविवार 5 जानेवारी 2025 ची दुपार ही आपण राखीव ठेवा, दुसरं काही करू नका. फक्त तुम्ही सर्व सामील व्हा या कार्यक्रमामध्ये या आणि ह्या निमित्ताने आपण सर्व चळवळीतील भाऊ बहीण एकत्र येऊन नवीन वर्षाची क्रांतिकारी सुरुवात करूयात, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण करूयात. आंबेडकरी चळवळ म्हटलं की नेहमी एक सिरियस असा काहीतरी कार्यक्रम. ह्या कार्यक्रमामध्ये अजिबात कुठल्याही प्रकारची भाषण होणार नाहीयेत. फक्त प्राध्यापक सुकुमार कांबळे जे ज्येष्ठ एक विचारवंत आहेत त्यांना आपण इन्व्हाइट केलंय. त्यांचं एक अर्धा पाऊण तासाचं व्याख्यान असणार आहे and he'll also be speaking on similar lines की कसं गेट टुगेदर एक महत्वाचं आहे, संवाद कसा समाजामध्ये प्रगतीकडे आपल्याला घेऊन जातो, ह्यावरती ते बोलणार आहेत. आणि त्यानंतर it's just a relaxed program, it's completely relaxed event. आपण एकमेकांशी भेटूयात, संवाद साधूयात, गप्पा गोष्टी करूया, मजा मस्ती पण करूयात. अशा पद्धतीचा एक कार्यक्रम आहे. तर माझी सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण या माणसामध्ये आणि इतर जे लिव्हिंग बिंग्ज आहेत जनावरांमध्ये सगळ्यात महत्वाचा फरक असा आहे की माणूस हा अतिशय उत्कृष्टपणे संवाद साधू शकतो आणि त्याचाच एक प्रयोग आपण 5 तारखेला करतोय. Please all of you are heartily welcome there. सगळ्यांनी जरूर या. जय भीम, जय भारत.
सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.